नमस्कार मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाविन्यपूर्ण योजनेत एक सुशिक्षित बेरोजगारांसाठी एक राबवली जाणारी नाविन्यपूर्ण योजना, या योजनेमध्ये एक अपडेट आलेली आहे. तर ती अपडेट कुठली आहे, तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी नाविन्यपूर्ण योजनेमध्ये अर्ज केलेला आहे परंतु त्यांनी त्यासाठी कागदपत्रे अपलोड केले आहेत, तुम्हाला मेसेज आल्यानंतर तुम्ही कागदपत्रे अपलोड केलेले आहेत आणि जर कागदपत्रेमध्ये जर काही त्रुटी असेल तर त्या त्रुटीचं तुम्हाला निवारण करायचं आहे. आणि त्या जर तुमचे कागदपत्रे काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे जर राहिले असेल तर तुम्हाला एक तारीख दिलेली आहे, त्या तारखेच्या आत तुम्हाला त्याची कागदपत्राची त्रुटी दूर करायची आहे असं कृषी विभागानं सांगितलेलं आहे. तर तुम्हाला यामध्ये पोर्टलवरती जाऊन तुम्हाला त्यासाठी कागदपत्रे तुमची कुठली कमी आहेत आणि तुमची कुठली कागदपत्रे इनकरेक्ट म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसत नाहीत, उदाहरणार्थ अपलोड न झालेले असे कागदपत्रे कुठले आहेत तर ते तुम्हाला तिथं दाखवले जातील. आणि तुम्हाला 1 जुलै ते 3 जुलैपर्यंत हे 3 दिवस तुम्हाला दिलेले आहेत. त्या 3 दिवसात तुम्ही तुमची कागदपत्रे तुमच्या पोर्टलवरती AH-MAHABMS या पोर्टलवरती लॉग इन करायचं आहे. आधार नंबर आणि त्याचा पासवर्ड, तुमचा मोबाईल नंबर असेल ते जे शेवटचे 6 आकडा असतात ते पासवर्ड तुम्हाला टाकायचं आहे आणि ते तुम्हाला लॉग इन करून तिथं तुमचं कागदपत्रे अपलोड तुम्हाला करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, असेच अनेक व्हिडिओ आपल्यापर्यंत येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर अजून सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, आपण इथं अनेक माहिती तुम्हाला या चॅनलवरती आपण देत आहोत. धन्यवाद.